नमस्कार. पारशिवनीच्या यापूर्वीच्या नगराध्यक्षा श्रीमती प्रतिभा कुंभलकर यांना पारशिवनीचा पहिला नगराध्यक्ष म्हणून मान मिळाला होता. पाच वर्षापूर्वी मी जेव्हा आमदार नव्हतो तेव्हा सर्वसामान्य कुटुंबातील एक महिला प्रतिभाताई कुंभलकर, ज्यांचा व्यवसाय खरं म्हणजे अद्रक लसूण विकण्याचा होता आणि एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला मोठं नेण्या आणि पदा सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात पद देण्याचं काम आपला पक्ष नेहमी करत असतो. आणि मला अभिमान आहे की प्रतिभाताई कुंभलकर यांना मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, पारशिवनीच्या जनतेने त्यांना निवडून दिलं आणि त्यांनी पाच वर्ष यशस्वीरित्या पारशिवनीच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली. आमच्याकडे पूर्ण बहुमत नव्हतं, परंतु तरी देखील आपल्या सहकार्यांच्या सोबतीने आम्ही पारशिवनी नगरपंचायतमध्ये विविध विकास कामे या ठिकाणी केले आणि पारशिवनीच्या इतिहासात पारशिवनीचा जो विकास झाला नव्हता तो विकास मागील पाच वर्षात केला. अजूनही आमचे करोड रुपयाचे काम प्रगतीपथावर आहे, हे पूर्ण होतील. आणि आज पारशिवनीमध्ये त्यांचे सर्व सहकारी या वार्डातील ज्यांनी माझ्या प्रत्येक निवडणुकीत परिश्रम घेतलं, मला निवडून आणण्यामध्ये महत्वाची भूमिका केली, असे सर्व इथले या वार्डाचे सर्व सहकारी माझ्या सोबत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा आम्ही उमेदवार या ठिकाणी उभा करत आहोत आणि उद्या आम्ही सर्व नामनिर्देशन पत्र आपल्या उमेदवाराचे या ठिकाणी भरणार आहोत. ज्या पद्धतीने आमचा निर्णय होईल उमेदवारीचा, युतीचा, ते सर्व निर्णय आम्ही या ठिकाणी करणार आहोत. परंतु एक वेगळ्या पद्धतीचा भ्रम समाजामध्ये पसरवण्याचा काही लोक करत आहेत आणि म्हणून मी प्रतिभाताईंशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो. या सर्व स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा केली, त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील.
नमस्कार, मी प्रतिभा संजय कुंभलकर, माजी नगराध्यक्ष. मला शिवसेना पक्षाने मला पहिल्यांदा नगराध्यक्ष बनवलं. त्यांनी नगराध्यक्ष बनवते वेळेस त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी, आणि मी पक्षासोबत आहे, पक्षासोबत राहील आणि जे बी निर्णय युतीचे होतील त्या युतीसोबत आम्ही सर्व कार्यकर्ते, मी आणि माझे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही आपला पक्ष कसा मजबूत करता येईल आणि पक्षाला कसं समोर नेता येईल यासाठी माझी धडपड राहील आणि मी ताकदीने पक्षासोबत आहे आणि पक्षासोबतच राहील. मी कोणतीही अपेक्षा न करता पक्षाने जे काही निर्णय, जे काही युतीचं सिम्बॉल म्हणून दिलंय, कुणालाही उमेदवारी देऊ, त्यासोबत मी पक्षासोबत आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सुद्धा मी माझा प्रयत्न करेल.
धन्यवाद.
नमस्कार, मी कमलेश सोनवाने. मी सुरुवातीपासूनच शिवसेनेचे आहे आणि सतत राहणार आहे.
आमच्या वहिनी दोन हजार अठरा साली नगराध्यक्ष झाल्यात आणि त्या त्यांना पुरेपूर म, आदरणीय आशिषजी जयस्वाल साहेब यांनी पुरेपूर पाठबळ दिलं आणि त्यांना निवडून आणलं. त्याकरता मी त्यांचे पण धन्यवाद देतो. आणि आता योगायोगाने नवीन काही युती धर्म पाळण्यासाठी अ, जे काही युती पक्षांनी जे नि- निर्णय घेतलेला आहे, त्याकरता जे एकदम नवीन अ, उमेदवार आहे त्यांच्याकरता आम्ही पूर्ण शक्तीने उभे राहू. त्यांच्यासाठी प्र- पूर्ण पूर्ण विजयी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
मी अक्षय मानकर. मी लहानपणापासूनच शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. शिवसेनेच्या मनाला आणि आशिष जयस्वाल साहेबांच्याच कार्यकर्ता आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेब जो निर्णय घेतील, आम्ही त्या निर्णयाशी ठाम आहोत आणि अं, साहेबाच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत.
Thank you. धन्यवाद. आपल्याला खूप खूप आभारी आहे.